नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण मँगो ड्रायफ्रूट लस्सी बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होते, तेवढीच टेस्टी लागते. आता इथे बघा, मी आंबे कट करून घेतलेले आहे. आता हे फक्त लस्सीसाठी नाही, तर ह्याच्यापासून अजून एक दुसरीही रेसिपी बनवणार आहे, ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. त्याच्यामुळे हे आंबे, हे जवळपास चार आंबे आहेत. मस्त केसर आंबा आहे, खूप गोड आहे, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण अगदी बेताचंच पाहिजे, जसं आपल्याला लस्सीला आपल्या दह्याच्या ह्याला मिश्रणाला लागेल तेवढंच. पण पहिले आपण आता हे मँगो सगळे कट करून घेतलेले आहेत मस्त असे, आणि आपण मिक्सरमधून त्याची आता छान अशी प्युरी करायची आहे. जर आंबा गोड नसेल आपला तरच आपण साखर टाकायची. हा आंबा मस्त खूपच गोड होता, जसा हापूस असतो ना तशा प्रकारचाच होता, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये साखरेचा वापर अजिबात केलेला नाही. आणि बघा इथे मस्त अशी प्युरी तयार झालेली आहे. तुम्हाला चंक्स पाहिजे असेल तर तसे तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, पण मी इथे चंक्स नाही वापरणार आहे. फक्त आता बघा लस्सीसाठी आपण घेतलेलं आहे दही इथे. आता माझ्याकडे घरचं दही नव्हतं लावलेलं, त्याच्यामुळे तुम्ही जर घरचं असेल तर तेही वापरू शकता. मी इथं मस्त अर्धा लिटरची पिशवी आणलेली ना, त्यातलं निम्मं घेतलेलं आहे, म्हणजे पाव लिटर एवढं दही घेतलेलं आहे. त्याला काढून घेतलं एका बाउलमध्ये, साईडला आता आपण ठेवलं आहे. पहिले आपण मिक्सरला साखर बारीक करून घेऊया त्याची, प किंवा पावडर साखर वगैरे असेल ना तुमच्याकडे तर ते वापरू शकता. आता माझ्याकडे घरी अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे साखर मस्त अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची, छान अशी पूड होते तयार आणि आपल्याला कशातही वापरता येते मग. त्याच्यामुळे आता ही साईडला करून ठेवूया आपण. आणि दह्यामध्ये आता आपण दह्यामध्ये जेवढी लागेल ना त्याच्यानुसारच, आता दही पण काही जास्त आंबट नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे फक्त दोन चमचे टाकलेले आहेत, जे आपले पोहे खायचे चमचे असतात ना. आणि त्याच्यानंतर छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे विस्करच्या साहाय्याने. मिक्सरला लावूच नका, मिक्सरला लावलं तर ती लस्सी खूप पातळ होते. इथे अशीच आपण डायरेक्ट बनवली ना, मस्त घट्टसर दाट अशी छान क्रीमी आपली फॉर्ममध्ये लस्सी तयार होते. आता हे जास्त छान मिक्स करून झालं की त्याच्यानंतर मी इथे जवळपास पाऊण वाटीभर आपण जो मँगो पल्प आहे, मँगोची प्युरी ती टाकलेली आहे आणि ते टाकूनही छान मिक्स करायचं आहे. आता थोडासा व्हिडिओ मी संध्याकाळी बनवते, थोडासा म्हणजे पूर्णच व्हिडिओ संध्याकाळी बनवते, त्याच्यामुळे थोडासा कलरमध्ये डिफरन्स आहे, पण असा रिअलमध्ये कलर खूप छान आला होता, लाईटमुळे थोडासा कलर डिफरन्स वाटतोय. आता हे प्युरी टाकली ना मँगो प्युरी की छान पुन्हा एकदा मिक्स करायचा आहे, छान एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त याचा थिकनेस तुम्ही पाहू शकता. आता छान आपण आता सर्विंग बाउलमध्ये आपली लस्सी, मँगो लस्सी तयार झालेली आहे. कशातही जे आपलं सर्विंग ग्लासमध्ये, बाउलमध्ये कशामध्ये पाहिजे असेल त्याच्यामध्ये, इथे मातीचं आपल्याकडे भांडं असतं ना, हे चायचं जे असतं ते, त्याच्यामध्ये मस्त असं घेतलेलं आहे मी, पूर्ण ट्रान्सफर केलेले आहे वरपर्यंत. आता ह्याच्यावर टाकायचे आहेत भरपूर असे ड्रायफ्रूट्स, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता कोणतेही. मी इथे काजू, बदाम, पिस्ता असे तिन्ही ड्रायफ्रूट्स अलग अलग कट करून ठेवलेले आहेत बारीक असे. आता ते टाकते सगळे इकडे व्यवस्थित पसरवून.
तुम्हाला आतमध्ये पाहिजे तर आतमध्येही टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण वरतून दिसायला कसं डेकोरेशनला खूप छान दिसतं ना, त्याच्यामुळे मी वरतूनच सगळे टाकलेले आहेत. आणि नंतर असंही आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा असं स्कूपने वगैरे पिणार, त्याच्यामुळे सिप सिप घेऊन त्याच्यामुळे ते ड्रायफ्रूट्स प्रत्येक आपल्याला प्रत्येक सिपमध्ये ड्रायफ्रूट्स येणारच. त्याच्यामुळे बघा किती सुंदर आहे याचा फायनल लुक आलेला आहे. भारी ना दिसतं, जितका सुंदर ना खावायला तितकाच टेस्टी, मस्त थिक थिक वगैरे झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. अशी उपवासाला वगैरे पण आपण बनवून पिऊ शकतो. अशी मँगो ड्रायफ्रूट्स लस्सी तयार आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी माझी I hope आवडली आहे. आवडलीच असेल, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.